रामकृष्ण हरी वस्त्र भांडार देत आहे 4999 रुपयाच्या खरेदीवर थार कार जिंकण्याची सुवर्ण संधी. ही ऑफर 31 मे 2026 पर्यंत सुरू आहे. आजच भेट द्या आपल्या जवळच्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडार दालनाला.
नमस्कार.
नमस्कार.
आणि ते यात्रेचं नियोजन कशा पद्धतीने केलं आहे?
यावर्षी प्रतिवर्षाप्रमाणे सालवादप्रमाणे ज्या स्वामींचा जो आमटी उत्सव होतो, महाप्रसाद बनवला जातो. या <clears throat> कालखंडामध्ये साधारणतः 2 दिवस आमटी महाप्रसादाचं वितरण केलं जातं. मागील वर्षी 79 कढायांच्या आमटीचं नियोजन केलेलं होतं 2 दिवसामध्ये. याही वर्षी 85 कढायांचं आमटीचं नियोजन केलेलं आहे. पहिल्या दिवशी 52 कढायांचे तयार करून त्या खाण्यासाठी आणि वितरित करण्यासाठी दोन्ही याच्यासाठी वापरण्यात आल्या. आज परत 35 कढायांचं नियोजन केलेलं आहे आणि सकाळी 12 वाजल्यापासून भाविक येतात, जेवण बिवण करतात. ज्यांना महाप्रसाद पाहिजे तो नाममात्र किमतीमध्ये 50 रुपये लिटरप्रमाणे तो दिला जातो. अशा प्रकारे भव्य दिव्य असा हा उत्सव प्रतिवर्षी मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. 2 दिवस, साधारणतः 9 दिवस, 8 दिवसाचं नियोजन असतं. सप्ताह काळामध्ये प्रत्येक दिवशी येणाऱ्या कीर्तनानंतर येणाऱ्या भाविकांना जेवण दिलं जातं. ते सुद्धा जे डोनर आहेत त्यांच्यामार्फतच प्रत्येक दिवशी त्यांचा ग्रुप त्या तयार करतात. ते प्रत्येक दिवशी त्या पद्धतीने जेवणाचं नियोजन करतात आणि 7ही दिवस संध्याकाळी कीर्तन संपल्यानंतर जेवण दिलं जातं. त्याच्यानंतर 8व्या दिवशी महाआरती होते. महाआरतीच्या नंतर सर्व भाविकांना महाप्रसाद वगैरे दिला जातो. 138वी स्वामींची पुण्यतिथी यावर्षी अतिशय उत्साहाने साजरी केली जात आहे. अशा प्रकारे आणि या कामी गावातील सर्व शैक्षणिक, धार्मिक, त्याचप्रमाणे समाजसेवी संस्था यांच्यामार्फत देवस्थानाला खूप मोठं मोलाचं सहकार्य लाभलं जातं आणि त्या माध्यमातून हा एवढा मोठा उत्साह सोहळा साजरा करता येणं शक्य होतं देवस्थानाला.
हे नियोजन सर्व ग्रामस्थांतर्फे असतं. ग्रामस्थ सर्व राबत असतात. सर्वसाधारण 138 वर्षापूर्वी रामदास स्वामी महाराज या गावात आले आणि त्यांनी या गावामध्ये 3 तपश्चर्या केलेली. ती तपश्चर्या चालू असताना या गावातलं जे हनुमान मंदिर आहे, आता जे मंदिर आहे, त्या हनुमानाचा उत्सव श्रावण महिन्यामध्ये स्वतः रंगनाथ स्वामी महाराजांनी सुरू केला आणि त्या उत्सवाप्रित्यर्थ त्यांनी आमटी प्रसाद जो बनवलेला आहे तो आमटी तेव्हापासून 138 वर्ष ग्रामस्थ जे करतायत तोच आमटी मसाला वापरला जातो. याच्यामध्ये कांदा आणि लसूण वापरला जात नाही. बनवायची जी जबाबदारी आहे संपूर्ण आणे गावातले आमचे तरुण वर्ग ती आमटी बनवत असतात. जवळपास 85 कढाया, 500 लिटरची एक कढई, अशा 85 कढाया आमटी उकळली जाते. 15 ते 16 लाख रुपयाचा मसाला लागतो आणि हा याचं वितरण देखील अगदी शिस्तबद्धपणे केलं जातं. लोकांना जेवणासाठी 3 मजली हॉल आहे, लिफ्टने आमटी वर नेली जाते आणि त्याचं वाढप समर्थ पॉलिटेक्निक कॉलेज आहे, इकडे एक मेडिकल कॉलेज आहे, गावातले 2 हायस्कूल आहेत, ते सगळे विद्यार्थी वाढपाचं काम करत असतात. त्याच्यामुळं येणाऱ्या भाविकांना नवीनच जर आलं तर एवढं मोठं कसं हँडल करतात ते असं आश्चर्य वाटतं, पण हे सर्व काही अगदी व्यवस्थित पहिल्यापासून चालत आहे.
ज्या काही भाकरी दिल्या जातात आणि गावात ज्या भाकरी पुरवल्या जातात त्या कशा पद्धतीचं नियोजन असतं?
आणेगावच्या भाकरी आमची जी गावची लोकसंख्या आहे, जी वर्गणी आहे दरडोई, त्या प्रत्येक व्यक्तीमागे लहान मुलं असतो त्याच्यामागे 1 किलो बाजरी आणि कुटुंबापाठीमागे 1 किलो बाजरी अशी एकत्र करून ती दळण दळून आणून भाकरी भाजून घरून आणून इथं देतात. आणि त्याचबरोबर गावची जी पंचक्रोशी आहे, नळावणा, शिंदेवाडी, पेमदारा या गावचे लोक त्यांना हक्काची म्हणजे वर्गणी नाही, पण ते भाकरी बनवून आणतात आणि मिरवणूक काढून वाजत गाजत इथं आणून जमा करतात.
किती लोकांना भाकरी पुरतील एवढ्या भाकरी गावाकडून दिल्या जातात?
गावाकडून साधारणतः 60 ते 70 हजार लोकांना भाकरी पुरते. म्हणजे भाकरींची संख्या 70 हजारापर्यंत. मग कोणी अर्धी खाईल, कोणी एक खाईल, कोणी किती खाईल. 2 दिवस हा उत्सव चालतो.